पिंपळनेर येथील श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांचा 196व्या पुण्यतिथी व नामसप्ताह निमित्ताने होणाऱ्या कुस्तीची दंगल व पारंपरिक आदिवासी नृत्य सादरीकरणासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे पिंपळनेर पुण्यनगरीत स्वागत.
नमस्कार, मी प्रवीण केदार महाले, रिटायर्ड इंडियन आर्मी, दहिवेल. पिंपळनेर परिसरातील सर्व नागरिकांना गणेशोत्सव व खंडोजी महाराज यांच्या 196व्या पुण्यतिथीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच नामसप्ताह यात्रेनिमित्त पालखी सोहळा, कुस्ती दंगल व आदिवासी नृत्य स्पर्धासाठी येणाऱ्या तमाम भाविकांचे, भक्तांचे पिंपळनेर पुण्यनगरीत हार्दिक स्वागत करतो. नमस्कार.